माजी आमदार स्वर्गीय सदाशिवराव पोळ यांच्या पुतळा उभारणीसाठी मिळालेल्या निधीचा अपहार झाल्याचा गंभीर आरोप स्वर्गीय सदाशिवराव पोळ विविध कार्यकारी सोसायटीचे तत्कालीन चेअरमन शिवाजी दशरथ पोळ यांच्यावर करण्यात आला आहे. मात्र संबंधितांवर कोणतीही ठोस कारवाई न झाल्याने बाबासो बंडू पोळ यांनी येत्या शुक्रवारी सोसायटीसमोर आत्मदहनाचा इशारा दिला आहे. या प्रकरणी बाबासो पोळ यांनी सहकार आयुक्त तसेच सहकार निबंधकांकडे सेवा पोर्टलमार्फत तक्रार दाखल केली होती. तक्रारीनंतर प्रांताधिकारी उज्ज्वला गाडेकर यांनी सहाय्यक सहकार निबंधक धनाजी काळे यांना चौकशीसाठी पत्रव्यवहार केला होता. त्यानुसार धनाजी काळे यांनी सोसायटीच्या चेअरमन आणि सचिवांना शिवाजी पोळ यांच्यावर कारवाई करण्याचे निर्देश दिले होते. मात्र बाबासो पोळ यांच्या मते सोसायटीच्या माध्यमातून शिवाजी पोळ यांना वाचवले जात आहे. त्यांच्या म्हणण्यानुसार पुतळा उभारणीसाठीच्या निधीतून 25,000 रुपये तत्कालीन चेअरमन शिवाजी पोळ यांनी स्वतःच्या सहीने खर्ची टाकले असा आरोप आहे. या रकमेसह व्याज वसूल करून कारवाई करण्याची मागणी करण्यात आली होती. सदर प्रकरणी संबंधित विभागाकडून आदेश मिळूनही कारवाई न झाल्याने बाबासो पोळ यांनी तीव्र संताप व्यक्त केला असून येत्या शुक्रवारी सोसायटीसमोर आत्मदहन करणार असल्याचा इशारा त्यांनी दिला आहे.
श्री बाबासो बंडू पोळ, मोबाईल नंबर 9096985132, राहणार मार्डी, तालुका माण, जिल्हा सातारा. विषय: सदाशिवराव पोळ यांच्या पुतळ्याच्या पैशाच्या अपहरणाची तक्रारीबाबत वरील विषय अनुसरून मी अर्जदार असून अर्ज करतो की आमदार सदाशिवराव पोळ विकास सेवा सोसायटी मार्डी संस्थेमध्ये 2016 साली चेअरमन शिवाजीराव दशरथ पोळ यांनी पुतळ्याच्या नावाखाली पैशाचे मोठे अफरातफर केली.